ना, आम्ही वारंवार तारीफ करतोय, एकनाथ शिंदे साहेब संवेदनशील आहेत, आम्ही आजही म्हणतो संवेदनशील आहेत, पण साहेब आपण आचारसंहिता लागण्याच्या वेळेपर्यंत आमची आपल्याविषयी सद्भावना असेल. मी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांवर या दोघांवर माझा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे की एकनाथ शिंदे साहेब जी भूमिका त्या ठिकाणी घेतात, अजितदादा आणि फडणवीस साहेब तुमच्या भूमिका संशयास्पद आहेत आणि तुमच्या भूमिका जर संशयास्पद असतील आणि तुमची वागणूक जर आमच्या बाबतीमध्ये चुकीची असेल, अन्यायकारक असेल, तर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मी विनंती करतोय आपल्याला की आपण अजूनही विचार करावा आणि आपण दिलेल्या शब्दाला पाळावं. मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना विनंती करतो, बांधवांनो, हा शेवटचा लढा खरोखर आहे. आज जर हा लढा यशस्वी झाला तर आपण जिंकलो, आमच्या लेकरांच्या हातामध्ये एस टी सर्टिफिकेट मिळतील, अठ्याहत्तर वर्षातला अन्याय आमचा दूर होईल. आणि आज जर आपण या लढ्यामध्ये हरलो तर तुम्हाला सांगतो कुणी या लढ्यामध्ये येणार नाही आणि उद्या आपल्याला हे सर्टिफिकेट देण्याची भूमिका कुठलं सरकार, कुठला नेता घेणार नाही. आज या यांना चांगलं म्हणावं लागतं, हे चांगले नाहीत तर त्यांना आपली गरज आहे, कारण मताची गरज आहे. उद्या थोड्याच दिवसांमध्ये निवडणूक आहेत, आचारसंहिता पुढच्या आठवड्यामध्ये कधीही लागू शकते. म्हणून आचारसंहिता लागण्याच्या अगोदर एकदा आपण महाराष्ट्रातून जितक्या लोकांना येता येईल, मी म्हणतो हजारोंच्या संख्येनं, ज्यांच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत त्यांनी स्वतःच्या गाड्या घेऊन यावं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी लोकवर्गणी करावी आणि भाड्याच्या गाड्या करून यावं. आपल्याला जास्त दिवस नाही, एक दोन दिवस त्या ठिकाणी राहावं लागेल, त्या पद्धतीनं आपण नियोजन करावं. नाही दोन दिवस, एक दिवस का होत नाही, आपण एकदा मंत्रालयावर जाऊयात आणि मुख्यमंत्री साहेबांना अत्यंत नम्रपूर्वक शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं मंत्रालयामध्ये जाऊन एकच प्रश्न विचारायचा आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, तुम्ही आम्हाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून सर्टिफिकेट देणार आहात की नाही? Yes or no? जर ते येस म्हणाले तर जी आर काढा आणि आमच्या हातात द्या, आम्ही जी आर घेऊन घरी जातो. आणि ते जर नो म्हणाले तर तिथूनच पुढची काय रणनीती ठरवा ठरवायची ते आपण करूयात. मी यावेळी अगोदर बऱ्याच वेळेस बोललो, आत्ताही बोलतो, जर हे मुख्यमंत्री आणि यांचे हे दोन उपमुख्यमंत्री आमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून आमच्यावरचा अन्याय दूर करणार असेल तर आमच्या घरातील देव महापुरुषांच्या बरोबरीने यांचे फोटो लागतील. नाहीतर बांधवांनो एकदा दाखवून देऊयात की अटकेपार झेंडे फडकवणाऱ्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहोत. इंग्रजांना सळसरचं युद्ध झालं, हडपसर नाव का पडलं? ते यशवंत महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. मी आज दिवसभरात बऱ्याच बांधवांसोबत बोलतोय. लोक म्हणतात दीपक भाऊ आपल्याला जर मुंबईला जायचं तर तेवढी संख्या असली पाहिजे, तितके लोक असले पाहिजे, तेवढ्या गाड्या असल्या पाहिजे. मला खात्री आहे बांधवांनो, आम्ही त्याच यशवंतरावांचे वंशज आहोत जे एकटे नागपूरहून निघाले आणि पुण्यामध्ये हडपसर घडवलं. आम्ही सुद्धा या ठिकाणी आम्ही आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आम्ही असेल, आम्ही जे करतोय, आम्ही जे लढतोय, घर परिवार लेकरं सोडून तब्येती खराब असताना उपाशी तापाशी आम्ही जर या ठिकाणी लढतोय, तुम्हाला जर वाटत असेल की आमचा लढा प्रामाणिक आहे, आम्ही खरंच तळमळीनं जीवाच्या आकांतानं समाजासाठी लढतोय, तर बांधवांनो काहीही हो, एक तारखेला मुंबईकडे जायचंय. आम्हाला काहीच करायचं नाही गैरकृत्य. फक्त मुख्यमंत्री महोदयांना विचारायचंय की सांगा तुम्ही खरंच आम्हाला सर्टिफिकेट देणार आहात का? आमचा अंत पाहू नका. अरे आज आम्ही इथे माऊली भाऊ पंढरपूरला जाऊन दवाखान्यात ऍडमिट आहे, तिकडे यशवंत अण्णा आहे की बीडला ऍडमिट आहेत, विजू भाऊ तमनर घरी आराम करायला लागले, त्यांची तब्येत ठीक नाही, योगेश धरम आणि गणेश दादा केसकर तिथं दिवसभर ऑफिसला बसून होते, तब्येत ठीक नाही, त्यांची सुद्धा ते काही स्ट्रॉंग नाहीये. त्यांना बरं वाटतं याचा अर्थ असं नाहीये, त्यांनाही उपचाराची गरज होती, पण ते म्हणले तिथं बसतो. आज गोपने सर असतील, प्रकाशांना शेंडगे असतील, आमदार गोपीचंद भाऊ पडळकर असतील, पांडुरंगांना असतील, तुमचे झोरे सर असतील आणि यांची सर्व टीम मुंबईमध्ये, काय त्यांचे हाल आहेत, काय त्यांचे कष्ट आहेत त्यांचं त्यांना माहित, कुठं राहतात, काय खातात, कुठं झोपतात, काय काय चाललंय त्रास त्यांचा त्यांना माहिती आहे.
आज नेवाशाला आमचे दोन बांधव सकाळपासून बेपत्ता आहे. त्यांनी शासनाला सांगितलं होतं की जर तुम्ही या ठिकाणी आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, आमचं दुर्लक्ष जर आमच्याकडे केलं तर आम्ही जलसमाधी घेऊ, हे शासनाला कळवलं होतं. काय करतंय शासन? मुख्यमंत्री महोदय, आपल्याविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, आम्ही आदरयुक्त आपल्याविषयी बोलतोय, पण फार जास्त दिवस आम्ही नाही बोलू शकत साहेब. आम्ही बाळूमामांना मानतो, आमच्यावर मल्हारी मार्तंडांचे संस्कार आहेत, आम्ही चांगल्या संस्कारानं बोलतोय, पण लक्षात ठेवा, आम्ही बापू बिरू वाटेगावकरांना सुद्धा मानतो आणि बापू बिरू वाटेगावकरांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. काय करताय आपण दिवसभर? काय करताय मुख्यमंत्री साहेब आपलं प्रशासन? आपल्या प्रशासनाला सांगितल्यानंतर सुद्धा आपला साधा अधिकारी तिथं तपासणीला जात नाही, आपला तहसीलदार, एसडीएम, कलेक्टर तिथं जात नाही. आणि याच महाराष्ट्रात एक आंदोलन सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं की आपले I A S I P S दर्जाचे अधिकारी, आपण स्वतः आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सकाळ दुपार संध्याकाळ नोकरी करायला जाता. अरे जा बाबा, तुम्हाला कुठं, तुम्ही तुमचे मालक आहे, आम्ही तुमचे मालक नाहीये. हा दुजा भाव का करता? महाराष्ट्रातला दोन नंबरचा धनगर समाज, दोन अडीच कोटी धनगर समाज, एवढ्या मोठ्या समाजाची थट्टा लावली आहे आपण. स्वाभिमान आहे की नाहीये? अरे तुम्हाला अपमान वाटतो की नाही वाटत या गोष्टींचा? अरे तुम्हाला काही थोडीफार लाज वाटते की नाही बाबांनो या गोष्टीची? तुम्हाला चीड येते का नाही? अरे तुम्हाला राग का येत नाही या सगळ्या प्रकाराचा? तुम्ही का सिरियस घेत नाही त्या गोष्टी? अरे कशासाठी चाललंय आमचं? आम्हाला काय राष्ट्रपती पदक मिळणार आहे का? आमच्या किडण्या फेल झाल्या, आमच्या तब्येती खराब झाल्या, आम्ही घरी जायला आम्हाला वेळ नाही, लेकराशी बोलायला आम्हाला वेळ नाही. कशासाठी चाललंय हे सगळं? अरे तुम्ही विश्वास ठेवणार आहात का नाही आमच्यावर? तुम्ही साथ देणार आहात का नाही? आज दिवसभर झाले तिथं दहा लोक त्या ऑफिस समोर बसलेले आहेत. किती राग येत असेल त्या गणेश दादा केसकरला, योगेश धरणला. तिसऱ्यांदा उपोषण उपोषण करतोय गणेश इथं. आर्किटेक्ट महिन्याला चार दहा लाख रुपये कमवू शकतो, का करतोय सगळं? ते दोन बांधव आपले दुपारपासून सकाळपासून बेपत्ता आहेत. हा काय चाललंय? ना प्रशासनाला भीती आमची, ना या राज्यकर्त्यांना भीती. का नाही भीती? अरे का वचत नाही या धनगरांचा? अरे एक मल्हार आया म्हणला अशी अफवा उठली की तिकडं उत्तर भारतातले गावाचे गावा खाली व्हायचे. अरे आजही तो अटके अटक किल्ला, अटक नदी, अटक प्रांत आजही साक्ष देतो मल्हारराव होळकरांच्या घोड्यांच्या टापांची, त्यांच्या गर्जनांची, येळकोट येळकोट जय मल्हारची.
जगाला झुकवणाऱ्या इंग्रजांना ज्या महायोद्ध्यानं झुकवलं ते यशवंतराव होळकरांचे काही आपल्यामध्ये काही येतील का नाही विचार? अरे जगत ज्या इंग्रजांना भीमाई होळकरांनी रडायला लावलं, त्यांची इज्जत अख्ख्या जगात निलाम केली, त्या भीमाई होळकरांचा काही आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे की नाही आहे? माझी शेवटची विनंती बांधवांनो, प्रामाणिकपणे सांगतो, हा दीपक बोराडे बोलतोय म्हणजे मी काही फार मोठा आहे किंवा फार वेगळा आहे अशातला प्रकार नाही, पण दीपक बोराडे हा आवाज आहे ज्या ज्या बांधवाला वाटते की लढलं पाहिजे, ज्या ज्या बांधवाला वाटते की आमच्यावर अन्याय होतो, ज्या ज्या बांधवाला वाटतं की आपण आवाज उठवला पाहिजे, त्या प्रत्येक बांधवाचा आवाज म्हणून दीपक बोराडे तुमच्या समोर बोलतोय. आणि बांधवांना तुम्हाला खरंच सांगतो, आज जर हा लढा अयशस्वी झाला, आज जर तुम्ही आम्हाला साथ नाही दिली तर उद्या परत दुसरे दीपक बोराडे सारखे लोक, गणेश केसकर सारखे लोक, विजय गोखले सारखे लोक येणार आहेत तुमच्यासाठी. म्हणून माझी विनंती भावांनो की उद्या ज्यांना शक्य आहे त्यांनी संभाजीनगरला या, पण एक तारखेला आपल्याला मुंबईला जायचं. एक तारखेला सकाळी आठ वाजता आपण पुण्यामधून पुणे मुंबई एक्सप्रेस वेला आपल्या गाड्या लागतील. एकदा पाहूयात. ही परीक्षा आहे बांधवांनो आमची, ही परीक्षा आहे बांधवांनो तुमची, ही परीक्षा आहे बांधवांनो धनगर जमातीची. या परीक्षेमध्ये पास व्हायचं की नापास व्हायचं हे तुमच्या हातात आहे. हा लढा आम्ही आमच्या जीवाच्या आकांताने इथपर्यंत लढतोय, इथून पुढचा लढा तुमच्या हातात आहे. आणि खरंच सांगतो, हा शेवटचा लढा आहे. या लढ्यामध्ये जर अपयश आलं तर उद्या आमच्यासारखे तरुण पुन्हा उठणार नाही, आमचा समाजावर विश्वास राहणार नाही, समाजाचा आमच्या सारख्यांवर विश्वास राहणार नाही. म्हणून आम्ही तुमच्या विश्वाला विश्वासाला तडा देणार नाही, तुम्ही आमच्या विश्वासाला तडा देऊ नका. ही कळकळीची विनंती करतो आणि प्रार्थना करतो की एक तारखेला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये इतिहास घडला पाहिजे. आपल्या गाडीला पिवळा झेंडा लावून, गळ्यात पिवळा रुमाल घालून आपण मुंबईच्या दिशेने जाऊ. शांततेत जायचं, एक प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर घ्यायचं, शांततेत वापस यायचं, एवढाच आपला प्रोग्राम असणार आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यामुळे एक तारखेला सकाळी आठ वाजल्यानंतर आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवर पुण्यापासून मुंबईच्या दिशेनं आपण कूच करूया. अपेक्षा बाळगतो की महाराष्ट्रामध्ये धनगरांचा एक गौरवशाली इतिहास आपण एक तारखेला घडवूयात. आणि पुणे मुंबई एक्सप्रेसवर एक गाडी जर मंत्रालयावर असली तर शेवटची गाडी पुण्यामध्ये राहील, असा इतिहास आपण घडवूया अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. आणि आमचे जे दोन दोन बांधव आहेत, मल्हारी मार्तंडाला प्रार्थना करतो की हे देवा, आमच्या दोन्ही बांधवांना जिथं कुठं असतील तिथं सुखरूप असू दे, त्यांना सुखरूप त्यांच्या परिवारामध्ये, समाजामध्ये, समाजाला अशा लोकांची गरज आहे, त्यांच्या परिवारामध्ये या दोन्ही बांधवांना येऊ दे, सुखरूप त्यांच्या परिवारात त्यांना पोहोचू दे, आम्हाला सुद्धा हा लढा लढण्याचं बळ दे. धन्यवाद. जय मल्हार.
बांधवांनो, एक विनंती, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मीडिया आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये सहकार्य करत नाही असं माझं मत आहे. म्हणून मीडिया कदाचित आपल्याला आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये जर कमी पडत असेल तर मी सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रत्येक बांधवानं हा मेसेज महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगराच्या मोबाईलमध्ये कसा जाईल, प्रत्येक धनगरापर्यंत कसा जाईल याची आपण काळजी घ्यावी. परत एकदा सर्वांना विनंती करतो की हा लढा यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व योद्ध्यांना सहकार्य करा. जय मल्हार.
तर सर्वांना या ठिकाणी मानाचा जय मल्हार. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण सगळेजण पाहतो आहोत, धनगर एस टी आरक्षणाची निर्णायक लढाई सुरू आहे. प्रत्येक जण आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करतोय आणि मग याच्यामध्ये या ऐतिहासिक लढाईमध्ये ऐतिहासिक लढाईचे साक्षीदार होण्यासाठी, एक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकानं आपलं योगदान द्यावं अशी मनोमन सर्वांचीच इच्छा आहे. कारण की हा लढा आपल्या पिढ्यांसाठी आहे, आपल्या लेकराबाळांसाठी आहे, उद्याचं भविष्य घडवण्यासाठी आहे. आणि म्हणून आपण थेट प्रसारण जे आहे आता दीपकभाऊ बोराडे जे आपले उपोषणकर्ते आहेत त्यांना जे आपल्यापर्यंत सांगायचं होतं, पुन्हा जे नव्यानं जॉईन झालेले आहेत त्याच्यासाठी माहिती सांगतोय की एक तारखेला एक ऑक्टोबरला आपल्याला मुंबईमध्ये आगेकूच करायची. हजारोंच्या संख्येनं गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला मुंबईच्या दिशेनं, मंत्रालयाच्या दिशेने घेऊन जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्याला विचारायचे की आपण आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करणार की नाही, शासन निर्णय आपण काढणार की नाही, हे आपल्याला विचारायचे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सगळी रॅली जी आहे पुण्यातून सुरू होणार आहे. शांततेच्या मार्गाने आपल्याला सगळ्याला जायचंय, आपापल्या गाड्या घेऊन यायचंय, गाडीमध्ये आपले बांधव आजूबाजूचे कोण असतील त्यांना घेऊन यायचंय, गाडीला झेंडा लावायचा आहे आणि अतिशय शिस्तबद्धरित्या मुंबईला मंत्रालयाच्या दिशेने आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी जायचंय. पण एक काळजी घ्यायची की कुठल्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सगळ्यांनी तयारी करून यायचंय. आपल्यासोबत आपल्या सगळी व्यवस्था जी आहे ती करायची, कारण या ठिकाणी आपण जमातीच्या लढाईसाठी लढत असताना कोणी आपली व्यवस्था करेल, कोणीतरी आपल्याला काय देईल, हे कुठलीही अपेक्षा ठेवू नका. आपण सगळ्यांनी आपल्या पदरचं खाऊ आणि ही लढाई आपल्या न्याय हक्काची लढाई जी आहे अनेक वर्षापासून आपण जी लढतोय ती लढण्यासाठी संघटितपणे आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बांधवांना हा संदेश अत्यंत महत्वाचा आहे. आपण सगळेच जण ताकदीनं लढतो आहोत. दुर्दैवानं आपल्याला एक घटना कल्पना आहे, सकाळपासून ज्याच्यावरती महाराष्ट्रभर चर्चा आहे, नेवासा फाटा या ठिकाणी आपले जे दोन बांधव आरक्षणाच्या उप मागणीसाठी अंमलबजावणी करावी या मागणीसाठी नेवासा फाटा अहिल्यानगर या ठिकाणी प्रल्हादजी सोरमारे असतील, बाळासाहेब कोळसे पाटील असतील, हे उपोषणाला बसले होते. सहा जण एकूण बांधव आपले त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जलसमाधी घेण्याबाबत सरकारला त्यांनी निवेदन दिलं होतं. आपण बघितलं असेल, जलसमाधी घेण्याच्या दृष्टीने सकाळी ते जलसमाधी घेण्याचं ठिकाण जे सांगितलं होतं त्या प्रवरा संगम भागामध्ये ते गेले होते. त्या ठिकाणी गाडी आढळून आलेली आहे, चिठ्ठी आढळून आलेली आहे आणि चपला तिथं आढळून आलेल्या आहेत. आपले बांधव सकाळपासून मिळत नाहीत. एनडीआरएफच्या तुकड्या येणार होत्या शोध शोधाशोधीसाठी, त्या देखील अद्याप देखील पोहोचल्या नव्हत्या. अशी काही मागच्या आपण रिपोर्टिंग करत असताना बघितलं असेल की आपले बांधव त्या ठिकाणावरून सांगत होते, परंतु दुर्दैवानं अजून त्यांचा पत्ता लागलेला नाही. परमेश्वर चरणी, मल्हार मार्तंडाच्या चरणी आपण सगळेजण प्रार्थना करूया की आपले हे बांधव जिथे कुठे असतील तिथे सुखरूप असावेत, जेणेकरून आपल्याला ह्या लढाईमध्ये आपली माणसं न गमावता देखील आपल्याला ही लढाई संविधानिक पद्धतीनं आपल्याला लढायची आणि ती जिंकायची. त्यासाठी माणसांची गरज आहे, लढाऊ माणसांची, मल्हार योद्ध्यांची गरज आहे. आणि जर आपले मल्हार योद्धे असे धाराती पडले तर ही लढाई जी आहे ती लढाई लढायची कोणासाठी, लढाई लढायची कशी, हे प्रश्न आपल्या समोर असणार आहेत. आणि म्हणून निर्वाणीची माझी आपल्याला विनंती आहे की बांधवांनो, आपल्याला या ठिकाणी लढायचे प्रस्थापितांशी, सरकारसोबत, जे आपल्याला अडुसष्ट वर्षापासून आपलं धनगर एस टी आरक्षण जे आहे ते लागू करत नाही, त्याच्या सवलती लागू करत नाही, अंमलबजावणी करत नाही. आणि मग ही लढाई आपण सगळेच जण ताकदीनं लढतोय. सकल धनगर जमात ही संघटितपणे मैदानात उतरते, परंतु आपली ताकद संख्येच्या माध्यमातून आपल्याला दाखवायची, नियोजनबद्ध दाखवायची आणि आपण सगळेजण तन मन धनाने या लढाईमध्ये सहभागी व्हायचे. आपल्याला सरकारला या अंमलबजावणी करायला भाग पाडायचे. आणि हे सरकार जे आहे जे आपल्याला खेळवतंय, आम्ही अनुभव घेतला, गेले आठ दहा दिवस झाला आम्ही सातत्याने मुंबईमध्ये ठाण मांडून आहोत, सातत्याने बैठका करतोय. परिस्थिती फार बिकट आहे. लढताना वेळेचा भान नाही, खाण्यापिण्याचं भान नसलं, राहण्याच्या व्यवस्थेचा विचार नसला तरी आपली लढाई जिंकली पाहिजे. दिवसातून तीन तीन बैठका होतात, विविध विभागांशी समन्वय ठेवतोय, मंत्र्यांशी असतील, त्यानंतर सचिव असतील, विभाग असतील, सातत्याने आम्ही प्रयत्न करतो आहोत. परंतु द्यायचंय किंवा नाही, एका बाजूला देण्याचा आव्हान आहे सरकार, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्याच यंत्रणा ज्या आहेत प्रशासनातले या ठिकाणी मंडळी आपल्याला प्रतिसाद देताना दिसत नाहीत. अतिशय स्लो पद्धतीनं काम चालू आहे. दुसऱ्या बाजूला चर्चा अशा ऐक ऐकायला येत आहेत की आचारसंहिता जी आहे ती कोणत्याही क्षणी लागू शकते, असं देखील ऐकायला भेटते. आणि मग या परिस्थितीमध्ये आपल्याला नुसतं खेळवण्याचं काम चाललंय का, आपल्याला फसवण्याचं काम चाललंय का? जे काही आम्हाला समोर दिसलं, आम्ही साधारण तीस ऑगस्ट रोजी निवेदन देण्यासाठी सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष या सर्वांना लेखी निवेदन दिलं होतं, आंदोलनाचं निवेदन दिलं होतं, मागण्यांचं दिलं होतं आणि एकमेव मागणी होती आपल्या सगळ्या की धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि आपण साक्षीदार आहात, गेले दोन वर्षापासून सातत्याने आम्ही अहोरात्र प्रयत्न धनगर एस टी आरक्षणासाठी करतोय. आमची टीम ही अहोरात्र प्रयत्न करते. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने ही समाज जागृती असेल, समाज संघटन, समाजाचा प्रश्न, आरक्षण, की जेणेकरून माझी मागं राहिलेली जी जमात आहे ती पुढे गेली पाहिजे, प्रगतशील जमात झाली पाहिजे, प्रगल्भ जमात झाली पाहिजे, हा दृष्टिकोन घेऊन आम्ही प्रचंड मेहनत करतो आहोत आणि त्याला तुम्ही साथ देखील देत आहे. परंतु ज्या पद्धतीनं आपला ताकदीचा उठाव व्हायला पाहिजे तो आपल्याला होताना दिसत नाही. आपल्या असंघटितपणाचा, आपण जे ज्या पद्धतीचं दर्शन घडवतोय महाराष्ट्रातील या राज्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना, ते बघून पुढाऱ्यांना देखील त्यांच्या प्रस्थापितांचं मनोबल वाढतंय आणि ते कुठील षडयंत्र जे आहे ते आपल्या विरोधात रचताना दिसत आहेत. कधी आदिवासी बांधवांना आपल्या समोर उभे करतायत, कधी आपली दिशाहीनता करतायत, आपल्याच लोकांना काही हाताशी धरतायत आणि हे करून आपल्यात फूट कशी पाडेल, आपल्यात कसं विभाजन होईल यासाठी हे मंडळी प्रयत्न करतायत. जसं आपण बघितलं असेल खिलाऱ्यांचं प्रकरण जे आहे संभाजीनगरचं, या मंडळीनेच खिलाऱ्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंटेशनमध्ये प्रोटेक्शन केलेलं आहे. गेल्या दहा महिन्यापासून त्यांच्या व्हॅलिडिटी रद्द झाल्या नाहीत, म्हणून आपल्याला हायकोर्टामध्ये आपली याचिका जी आहे ती याचिका फेटाळली गेलेली आहे. आपण बघतो आहोत की ही सगळ्या प्रकारे धनगर जमातीला कशा पद्धतीनं अडचणीत आणण्याचं काम इथली प्रस्थापित व्यवस्था जी आहे ती करताना दिसते. आपण संख्येनं जरी मोठे असलो तरी आपलं असंघटितपणा, आपली लढाई जी आहे ती एकाच डायरेक्शन नसल्यामुळं यांनी आजवर आपला गैरफायदा घेतलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी आजच्या पिढीनं, सुशिक्षित पिढीनं, युवकांनी, महिलांनी, युवतींनी, विद्यार्थी, मेंढपाळ या सगळ्यांनी ताकदीनं या निर्णायक लढ्यामध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागणार आहे. लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे, प्रयत्न निकराचे सुरू आहेत. सर्वच प्रकारे आपण त्या ठिकाणी संवाद साधण्याचा, समन्वय साधण्याचा, आपले नेते मंडळी काय असतील, आपले कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, विचारवंत, युवक त्या ठिकाणी उपोषण करते, हे सगळेजण प्रचंड मेहनत करताना आपल्याला दिसत आहेत. परंतु हे सरकार जे आहे हे सरकार आपल्याला कल्पना आहे की काँग्रेस राष्ट्रवादीचा असू द्या, महायुतीचा असू द्या, महाविकास आघाडीचा असू द्या, भाजप सेनेचा असू द्या, सगळे जणांनी आपल्याला सातत्याने एकमेव कॉमन गोष्ट त्यांच्यामध्ये आहे ती म्हणजे फसवणूक केलेली आहे. आणि ही फसवणूक धनगर जमातीच्या युवकांना रोचलेली नाही, पटलेली नाही. आपण कुठल्या पक्षाचे गुलाम नाही, कुठल्या नेत्याचे, कुठल्या प्रस्थापितांचे आपण गुलाम नाहीत हे दाखवून देण्याची आणि गुलामगिरीच्या विरोधामध्ये बंड पुकारण्याची हीच ती वेळ आहे. आणि म्हणून लढा जो आहे आपला न्याय हक्काचा आहे, लढा आपल्या हक्काच्या धनगर आरक्षणाचा आहे. हा लढा घेऊन आपल्याला पुढे जात असताना जे स्वाभिमानी धनगर बांधव आहेत, या स्वाभिमानी धनगर बांधवांनी या लढाईमध्ये आता ताकदीनं उतरण्याची वेळ आलेली आहे. आचारसंहिता कोणत्याही क्षणी साधारण पाच ते दहाच्या दरम्यान लागू शकते अशी सगळीकडे चर्चा आहे. आणि मग आपल्या हातामध्ये खूप कमी दिवस शिल्लक राहिलेले आहेत या लढाईला पुढे घेऊन जाण्यासाठी, आपलं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून घेण्यासाठी, शासन निर्णय काढण्यासाठी आणि प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ही लढाई अतिशय शेवटच्या टप्प्यावरती येऊन टेपलेली आहे. आणि म्हणून आजच्या या लाईव्ह माध्यमातून दीपकराव बोराडेंनी जे आपल्याला आवाहन केलेलं आहे तर त्या आव्हानाला आपल्याला कल्पना पुन्हा एकदा द्यायची. एक तारखेला आपल्याला मुंबईच्या दिशेनं, मंत्रालयाच्या दिशेनं कूच करायची. माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी एकच प्रश्न जाऊन विचारायचा आहे, देताय की नाही देत? एवढाच प्रश्न विचारून आपल्याला पुन्हा माघारी यायचे आणि महाराष्ट्रामध्ये पुढील दिशा जी आहे घेऊन रणशिंग आपल्याला फुंकायचे आणि रणमैदानामध्ये पुन्हा ताकदीनं उतरायचे. या निमित्ताने सरकारचे जे कोणी प्रतिनिधी पाहत असतील, सरकारचे जे काही जबाबदार अधिकारी काय हा कार्यक्रम पाहत असतील, कारण की त्यांचं बारीक लक्ष असतं आपल्या ह्याच्यावरती, सगळ्या गोष्टीवरती, आपल्या सोशल मीडियावरती, त्यांच्यापर्यंत आपल्या अतिशय बारीक सारीक गोष्टी पोहोचतात. त्यांना देखील माझं नम्र निवेदन आहे, आव्हान आहे, आपण आमच्या धनगर जमातीचा अंत पाहू नये, आमच्या आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी करावी, शासन निर्णय काढावा. दिवस खूप कमी उरले आहेत, सुट्ट्याचे दिवस आहेत मध्ये, त्याचा देखील विचार करावा. आमच्या जमातीचा फार एवढ्या वर्षाचा संघर्ष विचारात घ्यावा, तातडीने धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि धनगर जमातीला आवाहन करतो, निर्णायक लढ्यासाठी सज्ज व्हा. निर्णायक लढ्यासाठी आता मैदानात उतरण्याची तयारी करा. आपल्या लेकरा बाळासकट, घरदारासकट, गाड्या घोड्यासकट सगळ्यांनी मैदानात उतरण्याची तयारी करा आणि आपलं न्याय हक्काचं धनगर एसटी आरक्षण मिळवण्यासाठी सज्ज व्हा. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.